जंगल शेती शिवार दिसणारा भाग माझ्या गावापासून साधारण एक 22 किलोमीटर अंतरावरती बिद्दरभावी गावात येते नाही, खानापूर तालुका येत आहे. कोणाला दिसला साप हा? म्हणजे झाडावर चढला?
मुलगा तिथे झोपला होता.
हां हां हां.
त्याच्या बाजूने वर चढला आणि त्याला भूस म्हणून केलाय.
हा मुलगा झोपला होता. काय नाव त्याचं? मग कसं कळलं बाळा तुला? आवाज केल्यानंतर तुझ्या बाजूला काहीतरी गेलं असं कळलं?
हा, ते आवाज बघितला.
त्याची हालचाल केला असणार.
हा, त्याला आवाज केलाय त्याने.
तो कितवीला आहेस आणि गाव कुठलं यांचं? बिदरभावीच. तर तुम्ही ऐकला आता हे मी पण इथं येऊन ऐकालोय, कारण तिरवी सरांनी मला फोन केले होते. सगळी शेती ऊसाची वर दिसते, हे काय आहे?
मंडप झोपायला केले.
हो होय नाही. आणि मुलगा इथं झोपलं होतं त्यांच्या म्हणण्याप्रमाणे, आणि साप त्याच्या बाजूला जाताना आवाज केला त्याची हालचाल बघून, पण तो चावू शकला असता.
त्या पाईपच्या बाजूला.
आता त्यांच्या तोंडात तुम्ही ऐकला, मी काय अजून सांगितलं नाही, बरोबर नाही? तर साप आपल्या जवळ राहतात, तो पण आपल्याला घाबरतोय. लहान मुलगा असला चावू शकला असता आरामात. आणि साप हा इथं जाऊन बसलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि तो नाग आहे आणि त्यानं स्वतः सांगितलं की तुझ्या बाजूला आहे म्हणून त्या इतक्या लहान मुलाला. आणि आपण समजू शकता सापाकडून खूप काही शिकण्यासारखं आहे. मी आता दुसऱ्याच्या हातात कॅमेरा देईन, कदाचित तुम्हाला व्यवस्थित बघायला मिळेल न मिळेल, पण हा साप पकडतोय ही माहिती महत्त्वाची आहे की मुलाच्या अगदी जवळून तो वर चढला म्हणजे तोही घाबरला. स्वतःहून त्याला काय करायचं नसतंय. आम्ही लहान मुलांचं नेहमी नाव सांगतो. आता मी जवळून बघितल्यामुळे थोडासा तो घाबरला दिसतोय. पकडताना कदाचित तो खाली उतरण्याचा प्रयत्न करेल. ही खूप काही गोष्ट सांगून जाते. आता मी आमचे मित्र आहे त्यांच्याकडे कॅमेरा देईन आणि मी साप पकडेन मित्रांनो. त्याच्या खाली ऊस आहे काय?
ಗುಂಡಿ ಐತ್ ಬಾ.
बिळा आहेत म्हणे बघा साहेब खाली.
जाऊन दे, थांबा. ए, थांबा हो, होय. तुम्ही माझ्याबरोबर या, बघा. हा, येवा तुम्ही, येवा पुढनं.
हाय का या तुम्ही.
सगळी कहाणी तुम्ही बघितला. माझ्यापासून हे लांब जरी गाव असलं तरी तो साप त्या झाडावर त्यांनी विशिष्ट अंतरावरती थांबल्यामुळे थांबला. मी जेव्हा ज्या जवळ गेलो, त्याला प्रयत्न केला पकडायचा, तो खाली उतरला आणि परत आपल्या मार्गाने जायला आला. मी त्याच्या मागावर होतो, साप काय माझ्या मागावर नव्हता, लक्षात घ्या. म्हणजे ते आपल्याला घाबरतात याच्यापेक्षा दुसरा पुरावा नसावा. तुम्ही सत्य जोपर्यंत स्वीकार करणार नाही तोपर्यंत सापाची भीती दूर होणार नाही. साधारण 4 वर्षात साप लहान मुलाच्या अगदी जवळून जातोय, पण तो स्वतःहून काय करत नाही. आणि आवाज केल्यानंतर ते मुलगा उडतोय, तोपर्यंत त्याला माहीत पण नाही ते जवळ साप आहे म्हणून. आणि मी प्रयत्न केल्यानंतर तो आपल्यापासून लांब जातोय. हा काय शिकवलेला, ट्रेनिंग दिलेला साप नव्हे. तुम्ही याच्यावरून समजू शकता, तुम्ही जे शेतकरी घाबरता ती अनाठाई भीती आहे. साप आपल्याला स्वतःहून काय करत नाही, बरोबर आहे नव्हे?
हा, बरोबर आहे की.
आता तुम्ही आयुष्यभर सापाचे जे डेंजर डेंजर म्हणता, लहान मुलं म्हणता, काय केला काय तुमच्या मुलाला जवळ जाऊन?
मुलाला पण काही
आता सुद्धा काय केल्यानंतर तो उतरून काय करायला, कोणाला पाडला आला?
नाही नाही.
हा, वाटल्यास तुम्ही टोण्यानं मारला असता, मारला नाही, चांगली गोष्ट आहे, म्हणून त्याला वाचवता आलं. असे भरपूर साप आम्ही दाखवत असतो. शेती शिवारमध्ये पण पकडावं लागतंय, त्यांनी मारले नाही, चांगली गोष्ट आहे. पण सापाची माहिती महत्वाची आहे. साधारण 4 वर्षाचा हा नाग जातीचा साप आहे, लक्षात घ्या. आणि साप स्वतःहून काय करत नाही, तर मी नेहमी माझ्या तोंडातून ऐकत असता, त्याचा हा भक्कम पुरावा म्हणावा लागेल. त्या मुलाजवळ गेल्यानंतर त्याची हालचाल बघून कदाचित त्यांना आवाज केला असणार, पण त्यांना चावला नाही, तो उलट घाबरून झाडावरती चढून बसला. ही माहिती महत्त्वाची आहे. त्याला थोडीशी जखम झालेली पण इथं दिसते. शेतकऱ्यांना जवळून तुम्ही बघितला इथं त्याला शिवल्यासारखं वाटेल, म्हणजे ह्याला कुठेतरी जखम झालेली होती. मी कॅमेरा किती येईल माहीत नाही, पण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. असं आपल्या जवळ घटना घडू शकतात. सापाची भीती दूर करण्यासाठी हा प्रयत्न आहे. खरं सांगून त्यातली माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा, आमची व्हिडिओ शेअर करा आणि अशा प्रकारच्या व्हिडिओसाठी आमचा चॅनल Sarpmitra Anand Chitti subscribe करा.
खरोखर सर तुम्ही आम्हाला खरोखर सर तुम्ही आम्हाला पकडल्याबद्दल धन्यवाद तुम्हाला.
सुरू होणार आहे. धन्यवाद.
एकाने आज हे करून.
Thank you, thank you.
Thank you.
बंद करा.